सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड MIDCतील एका टॉवेल कारखान्याला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. MIDCतील सेंट्रल टेक्स्टाईल मिल या कारखान्यात शनिवारी पहाटे 4:30 वाजताच्या दरम्यान लागलेल्या या आगीत 3 कामगारांचा होरपळून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्रशासनाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असून आणखी 4 ते 5 कामगार अडकल्याचे समजते. संबंधित टेक्स्टाईलचा मालक तिथेच राहत असल्याची माहिती समोर आली आहे. आगीनंतर कारखान्यात अडकलेल्या अनेक कामगारांना बाहेर काढण्यात आले असून यात 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात आली. शवविच्छेदनासाठी मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहेत. मयतांची ओळख अद्याप पटलेली नाही. दरम्यान 8 ते 10 गाड्यांच्या साहाय्याने पाणी मारून झाले तरीही अजून आग आटोक्यात आलेली नाही. त्यामुळे आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांकडून प्रयत्नांची पराकाष्ठा केली जात आहे. या दुर्घटनेत जीवितहानीसह टॉवेल कारखाना पूर्णपणे जळून खाक झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
पहाटे 5ला शैद काजी यांचा मला फोन आला का भैया इकडं हमारे कारखाने को अंगार लगी है, महानगर पालिका के टैंकर एक ही आई है, कोई सुविधा नहीं मिली, आप जल्दी मेरे मदद करो, हमारे बहन और मेरे भवनी मेरे ससरे ऊपर अटके हैं मेरे बहन के, तो आप जल्दी आओ. तो तुरंत मी 5 वाजता मी निघालो तिकडं. निघता निघता मी कंट्रोल रूमला फोन केलो, फायर ब्रिगेड. तिने म्हणलं अख्ख्या पुरं सोलापूरची आम्ही टीम पूर्ण पाठवलेली आहे, पूर्ण फायर ब्रिगेड तिकडे आलेली आहे. तर येऊन बघितलं तर काही नव्हतं. मी मान्य आयुक्त साहेबांना फोन केला, महानगरपालिका साहेबांनी फोन उचलले नाही. मी आमच्या शहरातले अजितभाऊ कुलकर्णी यांना फोन केलो, भाऊ इथं यंत्रणा काही नाही, फक्त एकच टँकर इथं थांबलेली आहे, तर आपण महानगरपालिका आयुक्तांना भेटून लगेच लगेच फास्ट तुम्ही सुविधा पोहोचावी असं सांगितलं. दुःख याबाबतचं असं वाटतं आहे आम्हाला की आज जे घटना घडली अत्यंत दुर्दैवी एक घटना आहे. तर आपण जर आमदार खासदाराच्या घरात जर पेटला असता तर 100% पूर्ण महापालिका यंत्रणा कामाला लागली असते, आयुक्त आले असते, सर्वजण आले असते. आज एका गरीबावर आलं, एका सामान्य नागरिकावर आलं आहे तर यंत्रणा कामाला आली नाही. आज जर आपण बघितलं तर 7 लोक अडकले होते, 3 लोकांचा मृत्यू झालेला आहे, अजून 4 लोक आत अजून काम चालू आहे बाहेर काढण्याचं. जर समजा उद्या आम्ही प्रहार संघटनेतर्फे मान्य आयुक्त साहेबांचे आपल्या महानगरपालिकेचं आंदोलन मोठ्या प्रमाणात उभा करणार आहे.
कोण दोषी असल्याचं वाटतं तुम्हाला प्रथमदर्शनी?
प्रथम दर्शनी बघितलं तर महापालिकेचे जे फायर ब्रिगेडचे कर्मचारी आहेत तिन्ही दोषी आहेत. यांच्याकडे यंत्रणा नाही, सेफ्टी किट नाही, काही नाही. यांनी फक्त आपल्या विदाऊट गणवेशावर आलेत आलेत आले बाहेरनंच पाणी मारालेत, तर आज जाऊन काय तर करावं, काही काही नाही. जर बघितलं फक्त पोलीस खाता एकच काम केलं इकडं, बाकी महानगरपालिका अपयश ठरलेलं आहे.